राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो रात्रीची वेळ आहे, हे पहा आता या पोती बित्यात पोतीले बसले अंग टाकून. तर मित्रांनो आता पहा आपल्या काही स्टुडिओ नाही काय नाही, सर्वसाधारण आपले व्हिडिओ राहतात. मग आता या पोतीनं अंग टाकून ना खुर्ची ना काही, आपला सर्वसाधारण पद्धतीनं बसायचा मस्तपैकी आणि आपल्या मित्रांशी गप्पा मारायच्या. तर मित्रांनो आता माईक दिला आहे अटकावून इथं माईक. आता अनेक मित्र मला विचारतात का तुमच्याकडं माईक कोणतं आहे, तर माझ्याकडे ना मित्रांनो बोयाचा माईक आहे, तो ऑनलाईन मागितला होता आपण. आणि स्टँड आहे आमच्या एका सरांनी, म्हणजे ते लयत लिंक देवचे आहेत, ते दिल्लीला राहतात, त्या सरांनी मला स्टँड दिला होता. मग स्टँड म्हणला ना मित्रांनो कोणाला समोर काय असा व्हिडिओ काढायला ठेवायची गरज नाही येत, मग स्टँड अटकावून द्यायचा आणि माईक अटकावून द्यायचा आणि आपला बोलायचा मस्तपैकी. मित्रांनो आता काय झालं आहे, क कालही वेळ भेटली नव्हती व्हिडिओ बनवायला, पण कालही ना मी व्हिडिओ आपल्याला थोडा उशिरा का होईना पण दिला होता आणि आजही वेळ नाही भेटली मित्रांनो. आता या कामाची गडबड वगैरे राहत आहे सगळा, मग त्याच्यामुळं मग वेळच भेटली नव्हती, मग आजही व्हिडिओ नाही बनवला. पण आता मी तर म्हणतोय आपल्याला मला सर्व रोज आपल्या मित्रांसमोर काहीतरी गप्पा मारावा, मित्रांनी शुभ सकाळ द्यावा, या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो आता मला अनेक मित्रांनी म्हणजे अशी कमेंट दिली होती का तुम्ही मोबाईल कोणता वापरतात, तर मोबाईल आपल्याकडे साधा मोबाईल आहे मित्रांनो, एवढा काही खास नाही, मग त्याच मोबाईल आपली म्हणजे हे राहत आहे व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळा त्याच्यावरच राहत आहे. आणि काही मित्रांनी मला म्हणजे अशी कमेंट केली होती का तुम्ही यूट्यूबमध्ये सुरुवातीला कसं आलं, तर मी काही मागच्या यूट्यूबमध्ये सांगितलं होता, पण काही म्हणजे असे आहे का पुन्हा पुन्हा सांगायची वेळ अशी येते मित्रांनो का काही जुने मित्र आहेत आमचे, काही नवीन नवीन मित्र होतात ते, आता नवीन नवीन मित्र येऊ राहिले होते, मग त्याला ऐकायला भेटत नाही. तर मित्रांनो मी त्याही नवीन मित्रांसाठी सांगतो का यूट्यूबमध्ये सुरुवात म्हणजे अशी झाली मित्रांनो का मला ह्या मोबाईलचा काहीच येत नव्हता. सुरुवातीला मी असं गाणी बिणी काही लिहायचो, पण मग आमचं एक मित्र भेटलं मला, मग त्याने सांगितलं का असा असा बुवा यूट्यूबमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवा. मग व्हिडिओ यूट्यूबचे मग बनवायला त्याने मदत केली मला, एडिटिंग वगैरे त्याने शिकवलं सगळा मला, आणि मग त्याच्या रूपानं मग हळूहळू यायला लागलो. पण ते झाला कवितेंचा आणि गीतांचा तो चॅनल वेगळा आहे मित्रांनो आपला, तो चॅनल ना आमचा कवी मारुती इंगळे या नावानं तो चॅनल आहे आमचा. आणि मग मी असं म्हणजे हे मोबाईल पाहत असताना मग मला ह्या नाद होता ना मित्रांनो, मग मोबाईल पाहत असताना मग हे ब्लॉगचे व्हिडिओ पाहायचं दुसरेच आहे, मग त्याच्या दोन लाख कोणाला सबस्क्रायबर, कोणाला एक हजार, कोणाला दोन हजार, कोणाला पाच लाख, असं भरपूर सबस्क्रायबर राहायचं. तर मग मित्रांनो मला पण वाटायचं का आपण पण असा ब्लॉग काढायचा, ब्लॉगचा व्हिडिओ, पण प्रश्न असा राहायचा का बोलता येईल का नाही येणार. मग मी हा प्रयत्न केला थोडासा एक दोन व्हिडिओ, मग सुरुवातीला ज्या वेळेला मी ब्लॉगचा व्हिडिओ काढायला लागलो ना, एक दोन व्हिडिओ असा समोर मोबाईल धरून मग मी बोलायचा प्रयत्न केला असा समोर, मग मीच पुन्हा पैसे चेक करून कसा येत आहे आपल्याला.
पण आपली अशी सर्वसाधारण गावरान भाषा, मग असं वाटायचं का कोणी काही म्हणल का काय, का तुमच्या आपल्या भाषेला हसतील का काय लोका, असा वाटायचा. पण मग मी त्याच भाषेत टाकायचा प्रयत्न केला, पण मग मोबाईलही चांगला धरता येत नव्हता आणि एडिटिंग तर चांगली जमतच नव्हती. सुरुवातीचा व्हिडिओ पाहा तुम्ही, ज्या टायमाला मी चॅनल ओपन केला ना, एवढं काही खास व्हिडिओ नाही, पण मग आणि मग ते तसंच बोलत राहिलो थोडासा असा. पण आमच्या काही गावातील लोकं काही मग हसायची मित्रांनो. मग मी ते व्हिडिओ सुरुवात सुरुवातीला शेअर करायचो ना, का तू काय असा बोलतोय, ह्या काय असा, मग मला लाज वाटायची, असं वाटायचा का व्हिडिओ करूच नाही. मग तरी पण मग मला चला आपली मायबोली भाषा, आपली गावरान भाषा टाकीत राहू बरं काय होत आहे पाहू. आणि मला जर मित्रांनो कधी अशा कमेंट आल्या असत्या ना का तुमची भाषा लई खराब वगैरे तसा, तर मग थोडा मी भाषा सुधारायचा प्रयत्न केला असता म्या. पण आपली मायबोली भाषे हिचाच वापर म्या केला आतापर्यंत. मग नंतर हळूहळू हळू व्हिडिओ बनवायला लागलो, तर मग सुरुवातीला यूज नाही यायचा, यूज नवीन चॅनलला कोणालाच येते नाही मित्रांनो, मलाच काय कोणालाच यूज येणार नाही मित्रांनो. सुरुवातीला दहाच यूज यायचं, दहा नाही कधी कधी ना दोन दिवसातून एकच यूज येणार, एक दोन तास झिरोच राहणार यूज, म्हणजे शून्यच यूज राहणार. मग यूज नाही यायचं, सबस्क्रायबरचा तर विषय नाही, यूज नाही म्हणजे सबस्क्रायबरही नाही. मग त्या टायमाला थोडासा असा निगेटिव्ह विचार मनामध्ये यायचा का आपण व्हिडिओ बनवतोय पण आपल्याला यूजच येते नाही ती. आणि दुसरा व्हिडिओ पाहायचो ना मी, त्याला हजारो यूज, दोन हजार यूज असंही यायचं मित्रांनो. मग थोडं निगेटिव्ह विचार त्याही टायमाला मनात यायचं. पण मग मी अनेक काही लोकांचा व्हिडिओ मी कायांचा अनुभव घ्यायचो का यूज यायचं नाही, तर ते म्हणायचे सुरुवातीला असंच राहत आहे. प्रत्येक काही टेक्निकल वाल्यांचा व्हिडिओ पाहायचो ना, तर ते म्हणजे सुरुवातीला असंच राहत आहे. मग टाकीतच राहिलो. मग ज्या टायमाला मग टाकीत राहिलो, मग व्हिडिओ सुरुवातीला खराबच राहायचं. मग नंतर आमचं एडिटर आहेत ना आमचा मित्र, त्यांनी सांगितलं असं बनव तसं बनव. मग कायन मास्टरमध्ये मी एडिटिंग करायला लागलो. तर मित्रांनो एडिटिंग ही कायन मास्टर ॲपमध्ये मी करतो आहे, कारण आमचे मित्र दुसरा ॲप्स वापरत होते, पण ज्याला जे येत आहे ते ॲप्समध्ये आपण करावा. आणि थंबनेल म्हणजे पोस्टर, पोस्टर आहे ना पिक्सल ॲप्समध्ये बनवतो आहे. आता दुसरे काही ॲप्स असतील पण मग मी फक्त पिक्सल ॲप्समध्ये थंबनेल बनवतो आहे आणि व्हिडिओ कायन मास्टरमध्ये काढतो आहे. तर चला मग असं मला थोडी थोडी शिकवली. मग थोडं थोडा मी व्हिडिओ मोठा आणि सुरुवातीला दोनच मिनटाचा व्हिडिओ राहायचं, तीनच मिनटाचा व्हिडिओ राहायचं. मग नंतर हळूहळू मला व्हिडिओ मोठ्याला टाकायला लागलो मी, थोडंसं मला एडिटिंग शिकवली, या सगळा शिकवलं ना. आणि मग व्हिडिओ टाकायला लागलो तर नंतर आहे ना मग हळूहळू यूट्यूबही जास्त असं म्हणजे शेअर करायला लागलं. मग मी व्हिडिओ कोणाला जास्त नंतर शेअर नाही करायचो. मग दोनशे व्ह्यूज यायला लागलं, शंभर व्ह्यूज, तर मग चांगला वाटायला लागला मित्रांनो. मग सबस्क्रायबरही एक दोन एक दोन वाढत राहिलं.
मग अचानक म्हणजे असं शंभरच्या पुढे व्हिडिओ गेला ना, मग आठशे नऊशे असं यूज यायला लागलं, मग भारी वाटला. मग नंतर मग त्या लोकांना जास्त पाहायला लागलं ना. आता बाहेरच्या मित्रांचा काही नाही, पण आमच्याच काही माणसं म्हणायची काही बोलतोय, भाषा नाही आहेस तुला चांगली बोलता, एकदम गावंढळ बोलतोय, सुधरून बोल. पण मित्रांनो सुधरून बोलून आपली भाषाच अशी आहे तर आपण सुधरून बोलायचं नाही म्हणला. मग मित्रांनी कमेंट केल्या, बरेच बरेच मला कमेंट केल्या का तुमची हीच भाषा वापरा, गावरान भाषाच वापरा. मग हीच भाषा वापरली मित्रांनो म्या, आणि आजपर्यंत ह्याच भाषेत तर मी दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहिजे ना, हजार दोन हजार, तर मला वाटायचं मॉनिटाईज कधी होईल चॅनल मला, असं मला वाटायचं का मॉनिटाईज त्यांचं चॅनल आहे ती आपलं होईल का नाही. तर मित्रांनो कधीच मला स्वप्नातसुद्धा वाटत नव्हतं का एक वर्षाच्या आतमध्ये माझं चॅनल मॉनिटाईज होईल, ते यूज पाहून त्या टायमाला यायचं तसं. पण एक वर्षाच्या आत माझं चॅनलही मॉनिटाईज झाला. कारण चॅनल मॉनिटाईज झाला म्हणजे आपला सगळ्यांचा सपोर्ट, आमच्या सगळ्या मराठी माणसाचा सपोर्ट मला भेटला मित्रांनो. आणि याची सगळी आपली कृपा आहे मित्रांनो, हा सगळा आश आपला आशीर्वाद आहे. आणि आज चार हजार सबस्क्रायबर, चार हजार मित्रांचा परिवार घेऊन मी माझा चॅनल हा चालितो आहे. हा राम आदित्य मराठी ब्लॉग, चार हजार सबस्क्रायबर आहेत, वॉच टाईम पूर्ण झाला आहे सगळा. तर चार हजार सबस्क्रायबर म्हणजे मो नातेवाईक समजतो मित्रांनो मी. रोजही काही लोकांशी मी बोलतो आहे, कोणालाही फोन नंबर देऊन ते फोन करतात, मस्त प मस्त मस्त अशा कमेंट, मस्त प्रतिक्रिया, सगळ्या गोष्टी. आणि अशा प्रकारे हळूहळू निगेटिव्ह विचार लोकांना नावात ठेवायची अजूनही ठेवतात मित्रांनो. काही यूट्यूब चॅनल हे खोलतात आणि काही ब काही बनवतात ह्या त्या, पण शक्यतो निगेटिव्ह विचारांकडे लक्ष नाही द्यायचं मित्रांनो. आणि काही आपली गावरान माणसंही आहेत मित्रांनो, त्यांनी यूट्यूब चॅनल माहीत नाही, त्यांनी पण समजून घ्यायचा मित्रांनो. आणि काही आमचे मित्र ती निगेटिव्ह विचार कर देत असतील तर शेवटी आपल्याली आपला जे आपल्याला मित्र सपोर्ट करतात सगळं उभा महाराष्ट्र आपला व्हिडिओ पाहत आहे मित्रांनो. भरपूर लांबून लांबून लातूर, उस्मानाबाद, बीड, सांगली, सातारा इथून कमेंट येतात, इथून फोन येतात मित्रांनो. तर हेच आमचा परिवार. आणि मग त्या निगेटिव्ह विचारांकडे लक्षसुद्धा नाही जात आमचा, आणि निगेटिव्ह विचारांकडे लक्षसुद्धा नाही द्यायचा मित्रांनो. एक सरांनी मागं कमेंट केली होती का तुम्ही काही काम करतात का नाही, नुसतं व्हिडिओज बनवतात का. तर मित्रांनो आता ह्या पहा, या मागं या सगळा धान्य येते, भात वगैरे, तर आपण काम नाही केला तर ह्या पिकत नाही मित्रांनो. आपली चूल का होईना पेटत नाही, पोरा सोरा मागं येते, दोन पोरा येते त्यांनी, आणि आपलाही पण उपजीविका आहे. मग यांचा सगळा पोरांचा आजार येत आहे, कुठून येत आहे मित्रांनो. हे यूट्यूबमध्ये तर अजून काही कमाई नाही मित्रांनो, चॅनल मॉनिटाईज आहे पण यूट्यूबमध्ये काही एवढी खास कमाई नाही. तर कष्ट हे करावंच लागतात मित्रांनो, दुसरंही कष्ट करावंच लागतात आपल्याला शेतात आहे. आणि यूट्यूब व्यर्थ वेळात आपण हे व्हिडिओ बनवून आणि मग ते का यूट्यूब ही सुद्धा एक आपली आता आपली सराव लागले ना, याच्यातसुद्धा आपली पुढं जायचे कोणत्याही क्षेत्रात मित्रांनो आपल्याजवळ कले पुढं जायचे म्हणजे थोडासा पंधरा वीस मिनटं त्याच्याकडे लक्ष दिला पाहिजे. तो एक अभ्यास आहे मित्रांनो.
मग हे सगळं आता शेळ्या आहेत आपल्याला, एक दोन चार शेळ्या आहेत त्या सांभाळायच्या, शेती सांभाळायची, यूट्यूब चॅनलही करायचा मित्रांनो. सगळ्यात आता यूट्यूबच करत राहिला तर ह्या आपला प्रपंच चालणार नाही मित्रांनो. आणि कदाचित याच्यामध्ये आता बरेच माणसं आपले बरेच मित्रमंडळी भरपूर यूट्यूबमध्ये पैसे कमवतात. आता आपल्या आपले काय अजून तसे काही स्वप्न नाही मित्रांनो, पण आपले एक प्रयत्न आहे ती आमच्या मित्रांचाही भरपूर आशीर्वाद आहेत का तुम्ही पुढं जाशाल असं अनेक मित्र आम्हाला कमेंट करतात. तर तुमच्या सगळ्यांच्या कृपांना पुढं गेलो तर मित्रांनो सगळ्यांचा आशीर्वाद पाठीमागं असावा. आणि मित्रांनो तर आता पहा मी रात्रीच्या वेळेस व्हिडिओ बनतो आहे. आता रात्रीच्या वेळेस काही काम नाही, आता दिवसाही बनवतो आहे. आता शेती करत असताना तेच कॉन्टेंट आपलं हेच कॉन्टेंट, मग मी बाहेरचं पर्यटन स्थळाचा व्हिडिओ का नाही बनवत मित्रांनो? याला कारण असे का बाहेर जायला आपल्याला वेळ नाही, पण तेही व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो मी आपल्याला, कारण आपले मित्र वाढत आहेत, भरपूर मित्र वाढत आहेत, वाढत राहिले ते चॅनल आपलं चांगला सर्चला चालाय. आणि मित्रांनो आता अशा प्रकारे या यूट्यूबमध्ये पाऊल ठेवलं आहे आपण आणि मग मस्तपैकी व्हिडिओ करतो आहे आपल्या भाषेत, आपल्या पद्धतीनं, आपल्या गावरान स्वयंपाक. आता आमची मिसेस आहे म्हणजे बायको, तिला पण या व्हिडिओ व्हिडिओ काढायला मी लावतो, कधी कधी बोलायला लावतो, प्रॅक्टिस करायला. तर चला अनेक काही व्हिडिओ पाहतो तुम्ही, त्यांचं पण व्हिडिओ मस्तपैकी चालत आहेत. आमचं सगळं मित्र आता ज्यांनी सबस्क्रायबर नाही जास्त, व्ह्यूज नाही जास्त येते, ते पण भरपूर प्रयत्न करतात मित्रांनो हे व्हिडिओ बनवायचा. तर त्यांनीही प्रयत्न करावा मित्रांनो. प्रत्येकाला हक्क आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आणि ज्याचे त्याच्या पर्यायानं ज्याची त्याची कला दाखवण्याचा प्रयत्न करावा यूट्यूबमध्ये. यूट्यूबनं आपल्याला ह्या व्यासपीठ दिला आहे, याचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा मित्रांनो. आणि दुसरा असा मित्रांनो, काही याच्यामध्ये भरपूर कष्ट करीत राहावं लागत होतं. महिन्याला दोन महिन्यांना व्हिडिओ टाकून जमत नाही, मग वॉच टाईम ह्या पुरा होत नाही, सबस्क्रायबर पुरा होत नाही. तर मित्रांनो कष्ट आणि त्यातून आता मग माझं स्वतःचं जवळजवळ साडेचारशे व्हिडिओ व्हायला आलं ते आता एक चार पाच बाकी असतील. हे साडेचारशे व्हिडिओ आहेत ना मित्रांनो, हे बनवायला किती दिवस लागला असतील? रोज एक व्हिडिओ, रोज एक व्हिडिओ, वर्षाच्या पुढं कालावधी गेला आहे मा निघून, त्याच्यात वेळही भरपूर गेला आहे. तर हे साडेचारशे व्हिडिओ मग आता उद्या कोणता व्हिडिओ बनवायचा, कोणता कॉन्टेंट स्वतःचा मी रात्री विचार करतो आहे कधी कधी. आता झोपताना का उद्या काय कॉन्टेंट बनवायचा तरी सुचत नाही, पण मग पुन्हा नंतर सकाळची एखादा काम दिसला का तोच कॉन्टेंट धरून आपला व्हिडिओ चालवायचा मित्रांनो. म्हणून तसंच कॉन्टेंट शोधित चला. आणि आपण पण यूट्यूबमध्ये असाच नवीन नवीन विचार, नवीन नवीन कला दाखवीत चला आणि सक्सेस होत चला मित्रांनो. आणि आमच्या शाळकरी मित्रांसाठी मी तर नेहमीच विनंती करतो आहे का आपण शाळेकडे लक्ष द्यावा आणि जर एखाद्याला यूट्यूब चालवायची इच्छा असली तर शाळा करून आणि यूट्यूब या क्षेत्राकडे लक्ष द्यायचं मित्रांनो.
पण या क्षेत्रात जर उतरला तर सगळा लक्ष याच्यात केंद्रित होत आहे, मग आपल्या शाळेकडे लक्ष राहत नाही. कदाचित त्याच्यात जर समजा आपला फायदा नाही झाला तर आपलं शिक्षण हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. शिक्षण ह्या वाघिणीचा दूध आहे म्हणतात ना, तर तसं शिक्षण घेत चला. आमचे कामगार मित्र म्हणजे नोकर स्टाफ मित्र आहेत, हे पण यूट्यूब चॅनल चालित ती, त्यांनी पण वेळ भेटत नाही. प्रत्येकाजवळ काही ना काही कामं राहतात. आता आम्ही शेतकरी आहेत, आम्ही शेतीचं कॉन्टेंट आपल्यासाठी आणतो आहे, शेतीचं ज्या काम करता करता म्हणून आम्हाला वेळ भेटते आणि कॉन्टेंट भेटत. आणि मित्रांनो यूट्यूब जर चालवायचं असेल तर वेळ ही काढावंच लागते. आपण म्हणणार वेळ नाही ना, दोन महिन्याने एक व्हिडिओ, तीन महिन्याने एक व्हिडिओ, तर याच्यात सक्सेस होत नाही मित्रांनो. ह्या मी माझ्या अनुभवानुसार सांगतो आहे, स्वतःचे अनुभव मित्रांनो. रोज व्हिडिओ टाकायचं लागत आहेत, दिवसाआड टाकीत असेल तर दिवसाआड टाका, रोज टाकीत असेल तर रोज टाका, जो टायमिंग आहे तोच स धरा मित्रांनो. आणि व्यवस्थित आपलं थंबनेल वगैरे बनीत चला, पोस्टर, तरच तुम्ही सक्सेस होत जाल मित्रांनो. पण दोन महिन्यांना एक महिन्यांना व्हिडिओ कधी सक्सेस होत नाही टाकले हो. तर चला तुम्ही तर पाहता डोळ्यासमोर भरपूर कष्ट आहेत आमचं, आणि कोणत्याही शेतात कष्ट हे करावंच लागतात मित्रांनो. मला तर सुरुवातीला बोलता येत नव्हता, पण हळूहळू हळूहळू आता मी शिकत चालू आहे. आणि मित्रांनो यूट्यूब या क्षेत्रात आहे ना, सुरुवातीचा एक वर्ष तरी शिकण्यातच जातो आहे मित्रांनो. एक वर्ष पहिलं आहे ना शिकण्यामध्येच वेळ निघून जातो आहे. पण मित्रांनो ह्या शिकण्यामध्ये सुद्धा वेळ घालवावा लागतो. कसं व्हिडिओ बनवायचं, किती मिनटाचं बनवायचं, व्हिडिओ शक्यतो जास्त करून जास्त मिनटाचं बनवता येत ना तेवढंच बनवा मित्रांनो, तर तुम्ही सक्सेस होणार. आणि स्वतःशी स्वतः बोलत जायचा मित्रांनो, आता कसा बोलायचा आणि बिंदास बोलायचा. पुन्हा आपल्याला चेक करता येतं का आता मी कसा बोललो आहे. तर अशा पद्धतीनंच आम्ही या यूट्यूबमध्ये हळूहळू हळूहळू आता अनुभव वाढत चालला आहे मित्रांनो, कारण मित्रसुद्धा भरपूर सपोर्ट करतात आणि आता हळूहळू आपला अनुभव वाढत चालला आहे. याही पुढं मी आणखीन चांगलं चांगलं व्हिडिओ बनवणार आहे, पण आपल्याकडे मोबाईल क्वालिटी चांगली नाही. आणि काही मित्र म्हणतात कॅमेरा घ्या, तर कॅमेरा घेण्याजोगा आपली काही सध्या ऐपत नाही मित्रांनो. आपण याच मोबाईलवर लहानाकडूनच मोठा होत जायचे मित्रांनो. शाळा जरी शिकतो असलो ना आपण, तरी पहिलीला गेलो का दुसरीला गेलो का लगेच कोणी अधिकारी होत नाही, कोणी मोठा नोकरीला लागत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी सुद्धा भरपूर अभ्यासच करावा लागतो मित्रांनो, भरपूर घासावं लागत आहे मित्रांनो. तसं ह्या यूट्यूबमध्ये सुद्धा आहे, भरपूर घासावं लागत आहे, चांगलं चांगलं कॉन्टेंट द्यायला लागत आहे. आणि आता मित्रांनो काय झालं, हल्ली यूट्यूबमध्ये कॉम्पिटिशन वाढलं आहे, भरपूर भरपूर व्हिडिओ झालेत मित्रांनो. मग कोणाचा व्हिडिओ चालतच कोणाचं चालती पण नाही. आता यूट्यूबसुद्धा व्हिडिओ जास्त शेअर करत नाही, शॉर्ट व्हिडिओ जास्त चालतात. पण शॉर्टचा असं आहे मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओंचा का थोडं व्हायरल होतं ती, पण शॉर्ट ना सबस्क्रायबर वाढतं, आपला वॉच टाईम काउंट नाही धरती. तर असो मित्रांनो, ज्याला जे बनवायचं ते बनवा, शॉर्ट तर शॉर्ट, सगळ्याला अधिकार आहे मित्रांनो. फक्त एकच विनंती करील का जो कोणी हे यूट्यूब खोलला असेल, जो जशा पर्यंत जशी त्याची कला दाखवित असेल, कोणाला काही नाव ठेवायचं नाही, आपलं आपण करायचं मित्रांनो. आणि कोणी जर आमच्या यूट्यूबर मित्रांना नाव ठेवत असेल तर मित्रांनो निगेटिव्ह विचारांकडे लक्ष टाकायचं नाही. सगळी आपलीच माणसं आहे ती, तेही आपलंच मित्र आहे ती, ज्यांनी काही यूट्यूब ह्या गोष्टीचा ज्ञान नसेल ना थोडासा त्यांनी समजावून सांगायचा. असो चला मित्रांनो आज थोडेसे आपल्याशी गप्पा मारल्या, कारण काल व्हिडिओ बनायला वेळ नाही भेटला. तर नक्कीच आता दोन दिवस मी अखंड हरिनाम सप्ताहाचा व्हिडिओ आपल्यासाठी देणार आहे. आमच्या गावचा अखंड हरिनाम सप्ताह बसला आहे. पण मित्रांनो आता माणसं जातात कीर्तनाला की निघून, मग त्याच्यामुळं मी एकटाच घरी राहतोय. शेळ्या ती घर राखायला मी एकटाच राहतोय. शेळ्या तिच्या दरवाजा चांगला नाही ना मित्रांनो, मग आमच्याकडं वाघाची वगैरे भीती राहते. तसं त्याही बिचारा आळ नाही घालता येणार आपल्याला, पण आपण राखायसाठी राहतोय. माणसं जातात कीर्तनाला. तर उद्या हरिपाठाचा एक व्हिडिओ, त्यानंतर आमच्या गावचा दिंडी सोहळा हे व्हिडिओ मी आपल्याला टाकणार आहे. तर चला मित्रांनो अशा प्रकारचा हा यूट्यूबचा क्रायटेरिया आहे एक. आणि एक वर्षात एक सबस् एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम हे पुरं करावं लागतं. तर आपल्याला सगळ्यांनी माहिती आहे मित्रांनो, यूट्यूबमधली सुरुवात ही सुरुवातीला खराबच होते, कारण आपल्याला बोलता येत नाही आणि काही एडिटिंग करता येत नाही, कसं व्हिडिओ बनवायचं माहीत नाही. एक वर्ष शिकण्यातच जात आहे मित्रांनो. आम्ही शिकतच गेलो. आम्हाला आम्ही काय सुरुवातीला असलं की लय मोठा यूट्यूबर झालो नाही, अजूनही झालो नाही, पण हळूहळू आमचाही परिवार वाढतोय. तसंच तुम्ही शिका, बिंदास बोला मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहे मित्रांनो, आणि पुन्हा एकदा उद्या भेटू सकाळी सात वाजून सात मिनिटांना एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सगळ्यांनी पुन्हा एकदा जय जवान जय किसान करतो मित्रांनो.